मंडळी, सर्वात आधी हा कट पहा, किती स्पॉन्जी, अगदी जाळीदार असा परफेक्ट केक तयार झालाय. आणि तुम्हाला कदाचित विश्वासही बसणार नाही, पण हा केक मी गुलाबजामच्या शिल्लक राहिलेल्या पाकापासून बनवला आहे. चला तर मग व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर इथे माझ्याकडे एक वाटी गुलाबजामचा शिल्लक राहिलेला पाक आहे. याआधी मी गुलाबजामची रेसिपी अपलोड केली होती, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते, तुम्ही जरूर बघा. त्याच गुलाबजामचा हा गोडसर पाक आहे आणि आज आपण याचपासून मऊसूत केक बनवणार आहोत. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. तर एका बाउलमध्ये सर्वात आधी एक वाटी हा पाक घेते. आता यामध्ये पाव वाटी तूप घ्यायचं आहे. नंतर यामध्ये एक वाटी चाळलेलं गव्हाचं पीठ घ्यायचं. आता नंतर यामध्ये अर्धी वाटी रवा घ्यायचा, यामुळे केकला छान टेक्स्चर येतो. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता यामध्ये पाव वाटी मिल्क पावडर घालून परत सगळं एकजीव करून घेऊया. आता यामध्ये वेलची पावडर किंवा 2 थेंब इसेन्स घालायचे, यामुळे सुगंध छान येतो. मला हे मिश्रण थोडंसं घट्ट वाटतंय. आता यामध्ये थोडंसं दूध घालून हे मिश्रण व्यवस्थित बनवून घेते. केकच्या मिश्रणाची कन्सिस्टन्सी याप्रमाणे हवी असते. आता यामध्ये अर्धा चमचा बेकिंग पावडर घालून मिक्स करून घेते. चिमूटभर सोडा घालायचा. सोडा ॲक्टिवेट होण्यासाठी त्यावर थोडंसं दूध घालून मिश्रण चांगलं एकजीव करून थोडा वेळ बाजूला ठेवते. आता इथे मी थोडेसे बदामाचे काप घेतले आहेत. तुम्ही आवडीप्रमाणे कोणतेही ड्रायफ्रूट्स घेऊ शकता. दुसऱ्या वाटीत आहे ही रंगीत tutti frutti. ही tutti frutti मी स्वतः बनवली आहे कच्च्या पपईपासून. याचाही व्हिडिओ मी आधी अपलोड केला आहे, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देते, तुम्ही नक्की चेकआउट करा. अतिशय सोप्या पद्धतीने 15 मिनिटात ही tutti frutti तयार होते. आता ही tutti frutti केकला चिकटू नये म्हणून त्यामध्ये थोडंसं गव्हाचं पीठ घालायचं आणि हलकंसं मिक्स करायचं.
चला आता केक पात्र घेऊया. आता या पात्राला सर्व बाजूनी तूप लावून घ्यायचं. तुम्ही बटर पेपरही घालू शकता. आता यात आपलं तयार केलेलं केकचं मिश्रण ओतायचं. आता मोल्ड थोडा टॅप टॅप करायचा, जेणेकरून एअर बबल्स निघून जातील आणि केक छानपैकी फुगेल. वरून बदामाचे काप आणि tutti frutti घालूया. आता इकडे मी लोखंडी तवा आधीच गरम करून ठेवला आहे. यावर केकचं पात्र ठेवते आणि वर एक झाकण ठेवते. गॅस असाच 1 मिनिट मोठा ठेवायचा आणि त्यानंतर पाऊण तास म्हणजेच 45 मिनिटं मंद आचेवर केक बेक करायचा. तर चला 45 मिनिटांनी आपला केक झाला आहे का ते पाहूया. टूथपिक घालून बघते आणि हो, टूथपिकला चिकटलं नाही, काहीही लागलं नाही, म्हणजेच आपला केक मस्त तयार झालाय. हा केक थोडा थंड करायला ठेवते. आता केक थंड झालाय, त्याच्या कडा सैल करून घेऊया. आता केक आपण काढून घेऊया. तर पहा, केक पात्राला अजिबात चिकटला नाही, परफेक्ट बेक झालाय. तर मंडळी, यापुढे तुम्ही रसगुल्ला असो किंवा गुलाबजाम असो, त्याचा पाक टाकून न देता यापासून अशा खूप छान रेसिपीज बनवू शकतात. हा माझा पहिलाच प्रयत्न होता आणि एकदम जबरदस्त झाला. तुम्हीही या पद्धतीने केक नक्की करून बघा, म्हणजेच पाक शिल्लक राहिला असेल तर, नाहीतर तुम्ही यामध्ये अर्धी वाटी साखर घालू शकता. तर चला हा केक मी तुम्हाला कट करून दाखवते. हे पहा, किती जाळीदार, स्पॉन्जी आणि हेल्दी असा आपल्या गव्हाच्या पिठाचा केक तयार झालाय. चवीला तर एकदम भारी, तुम्हीही नक्की करून बघाच. ही केकची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. परत भेटूया अशाच छान छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.